नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna पवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता 8वीच्या वर्गाची फेब्रुवारी 2025 या वर्षाची शिष्यवृत्ती परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. संच सीची ही प्रश्नपत्रिका आहे. संच कोणताही असला तरी प्रश्नपत्रिका सारखीच असते, फक्त प्रश्नांचे क्रमांक हे बदललेले असतात. पेपर क्रमांक 2, माध्यम मराठी, तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी. तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी व बुद्धिमत्ता चाचणीची ही प्रश्नपत्रिका आहे. प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी वेळ देण्यात आलेला आहे 2 ते 3:30 वाजेपर्यंत आणि एकूण 150 गुणांचा हा पेपर आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच आपण इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षा पेपर क्रमांक 1 भाषा व गणित या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शिष्यवृत्ती स्पर्धा परीक्षा प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि ती प्रश्नपत्रिका देखील अभ्यासा. प्रश्नपत्रिका सोडवण्यापूर्वी कृपया खालील सूचना काळजीपूर्वक वाचा. या प्रश्नपत्रिकेत 2 विभाग आहेत. त्यापैकी विभाग 1मध्ये तृतीय भाषा विषयासाठी 1 ते 25 प्रश्न आणि विभाग 2मध्ये बुद्धिमत्ता चाचणी विषयासाठी प्रश्न क्रमांक 26 ते प्रश्न क्रमांक 75 असे दोघं विभाग मिळून एकूण 75 प्रश्न आहे. सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण आहेत आणि प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी 90 मिनिटांचा कालावधी दिला गेलेला आहे. 90 मिनिटे म्हणजे एकूण 1.5 तासांचा हा कालावधी देण्यात आलेला आहे. उत्तर नोंदवण्यासाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिलेली आहे. प्रत्येक प्रश्न क्रमांकासमोर 4 पर्यायासाठी वर्तुळे दिलेली आहेत. त्यातील अचूक उत्तराचा पर्याय क्रमांक असलेले वर्तुळ उदाहरणात दाखवल्याप्रमाणे काळे करायचे आहे, रंगवायचे आहे. उदाहरण, प्रश्न क्रमांक 6च्या बरोबर उत्तराचा पर्याय क्रमांक 2 असेल तर तो पुढीलप्रमाणे नोंदवायचा आहे आणि कोणत्याही प्रकारच्या खाणाखुणा करायच्या नाही. तसे उत्तर नोंदवल्यास त्या प्रश्नास 0 गुण दिले जातील. आणि 20% प्रश्नांच्या बाबतीत उत्तरांच्या 4 पर्यायांपैकी 2 पर्याय अचूक असतील तर दोन्ही पर्याय नोंदवणे बंधनकारक आहे. एकदा नोंदवलेली उत्तरे पुन्हा बदलता येणार नाही. उत्तरे नोंदवताना फक्त काळ्या किंवा निळ्या रंगाच्या बॉलपेनाचाच वापर करायचा आहे. पेन्सिलीने नोंदवलेली उत्तरे ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. आणि प्रश्नपत्रिकेत प्रत्येक पानावर खाली आणि शेवटच्या पानावर कच्चे काम करण्यासाठी मोकळी जागा दिलेली आहे, तिथेच कच्चे काम करायचे आहे. सेक्शन 1 इंग्लिश या विषयावर आधारित question paper. Instruction for questions number 1, 2, 3. Read the passage carefully and choose correct alternative. Assam. पहा, त्या ठिकाणी पॅसेज देण्यात आलेला आहे. व्हिडिओ थांबवून पॅसेज व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे आणि त्यावर आधारित question number 1, what is world famous in Assam?
4 ऑप्शन देण्यात आलेले आहे. Option number 3 correct answer आहे Assam tea. Question number 2, Assam is land between the beautiful valleys of the dot dot and dot dot rivers. Correct answer आहे option number 2, Brahmaputra and Barak. Question number 3, find out alternative which is not mentioned in the passage. My territory is lush and fertile with wetlands, orchards, tea estate and scenic forest and parks. Correct answer आहे option number 1, dry lands. Instruction for question number 4 and 5. Read the passage carefully and choose correct alternative. या ठिकाणी पुढचा पॅसेज देण्यात आलेला आहे. पॅसेज वाचून घ्यायचा आहे आणि त्यावर आधारित question number 4, choose correct alternative. A borrow book is like a dot dot in the house. Correct answer आहे option number 4, guest. Question number 5, complete the web. Correct answer आहे option number 2, can not market. Question number 6, choose two correct alternative of passive voice. Rishikesh gave his brother a nice gift. Correct answer आहे ऑप्शन नंबर 2 आणि option number 3. Option number 2 आहे his brother was given a nice gift by Rishikesh आणि ऑप्शन नंबर 3 आहे a nice gift was given his brother by Rishikesh. बघा, ऑप्शन नंबर 2 आणि ऑप्शन नंबर 3 दोन्हीही बरोबर आहेत. Question number 7, the duration of examination is 1 hour 40 minutes. The examination begins at 11 AM.
Eat and ate.
Option number 1 correct आहे, 12:40 PM. Question number 8, complete the following chart by adding the proper suffix tion. Correct answer आहे option number 4, celebrate. Question number 9, read the following pairs of homophones and find out a pair which is not homophone. Correct answer आहे option number 3, eat, ate. Question number 10, choose two correct alternatives of underlined phrase. In our city, many organizations are dealing with air pollution problem and they are happy with their results. Correct answer आहे ऑप्शन नंबर 1, हँडलिंग विथ आणि option number 4, working with.
Question number 11. Guess the meaning of underlined word. Choose correct alternative. India won cricket match against Sri Lanka by 4 runs and 1 ball. It was miraculous victory. Correct answer आहे ऑप्शन नंबर 3, मॅजिकल. रफ वर्क करण्यासाठी या ठिकाणी जागा देण्यात आलेली आहे. Question number 12. Choose correct alternative to complete the crossword puzzle. Correct answer आहे option number 2, H L. Question number 13. Find out wrongly used word. Does they go to college every day? Correct answer आहे option number 4, does. Question number 14. Find out odd sentence out. Choose correct option. Correct answer आहे option number 1, what a wonderful victory it is. Question number 15. Find the number of common nouns in the following sentence. The emperor asked the man to explain the lion's strange behavior. Correct answer आहे option number 2, 3. Question number 16. Fill in the blanks with proper modal auxiliary showing possibility.
It is cloudy.
It dot dot rain today. Correct answer आहे option number 3, may. Question number 17. Choose correct alternative. Correct answer आहे option number 1, the earth revolves around the sun. Question number 18. Choose the correct sentence of past perfect tense. Correct answer आहे option number 4, the headmaster had spoken to students. Question number 19. Choose correct alternative. He said to him, please wait here till I return. Correct answer आहे option number 3, he request him to wait there till he return. Question number 20. Choose correct alternative to fill in the blanks and complete the sentence. Sujata is not as dot dot as Kavita. Answer आहे option number 1, fast. Question number 21. Find out two correct alternative colors from the grid. आणि करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, इंडिगो आणि option number 4, white. Question number 22. Read the conversation between passenger and driver. Choose one correct alternative. Correct answer आहे option number 3, expressway. Question number 23. Given below is the note of grandmother to her grandson. Complete the note with correct option.
करेक्ट ऑप्शन आहे option number 4, medicines. Question number 24. Find the correct alternative of SMS of underline word. Aniket sent a message to her mother. Let's talk tomorrow. Correct answer आहे option number 2, tomorrow. Question number 25. Complete the following slogan choosing correct alternative. Respect the national flag and anthem. It dot dot the nation. Correct answer आहे ऑप्शन नंबर 1, स्ट्रेंथेन्स. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इंग्लिश या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. आता पुढे आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका अभ्यासू. पहा, प्रश्न क्रमांक 1 ते 25 हे इंग्रजी विषयासाठी होते. आता विभाग 2 बुद्धिमत्ता चाचणी प्रश्न क्रमांक 26 व 27 साठी सूचना. एका सांकेतिक भाषेत वानर हा शब्द 5784 असा, सागर हा शब्द 2467 असा, तर गायन हा शब्द 9645 असा लिहितात. यातील अंकांचा क्रम हा अक्षरांच्या क्रमाबरोबर असेलच असे नाही. या माहितीवरून खालील प्रश्न सोडवा. प्रश्न क्रमांक 26, कमतरता या अर्थाचा शब्द कोणत्या पर्यायातील सांकेतिक अंकांनी तयार होतो? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे, 84584, 84584. प्रश्न क्रमांक 27, पुढीलपैकी कोणत्या सांकेतिक अंकापासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो? दोन अचूक पर्याय निवडा. दुसरा आणि चौथा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 28, एका सांकेतिक भाषेत 34 बरोबर 19, 16 बरोबर 13 तर 92 बरोबर 29 असे लिहितात. तर याच सांकेतिक भाषेत 76 बरोबर किती? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे 55. प्रश्न क्रमांक 29 ते प्रश्न क्रमांक 32 साठी सूचना देण्यात आलेल्या आहे. खालील मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद पर्यायातून निवडा. 99, 98, 97, 95, 92, 88, 81, 75, 64. पुढे प्रश्नचिन्ह दिलेले आहे. त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे 56. प्रश्न क्रमांक 30, प्रश्न आकृत्या देण्यात आलेल्या आहेत आणि पुढे प्रश्नचिन्ह दिलेले आहे. उत्तर आकृत्यांमधून योग्य आकृती निवडायची आहे. चौथा पर्याय बरोबर आहे. चौथ्या पर्यायाची आकृती त्या ठिकाणी येईल. प्रश्न क्रमांक 31, त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे GAD. प्रश्न क्रमांक 32, ACFJO. पुढे प्रश्नचिन्ह दिलेले आहे. त्या ठिकाणी तिसऱ्या पर्यायाचे अल्फाबेट येईल U. प्रश्न क्रमांक 33, सोबतच्या आकृतीला एकूण किती पृष्ठभाग आहेत? चार पर्याय दिलेले आहेत. दुसरा पर्याय बरोबर आहे. आकृतीला एकूण 24 पृष्ठभाग आहेत. आणि पहा, या ठिकाणी कच्च्या कामासाठी जागा देण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी कोणत्या वेळी घड्याळात तास काटा व मिनिट काटा यांच्यात 155 अंश मापाचा कोन होईल? दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. पहिला आणि दुसरा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 35, दिलेल्या प्रश्नाकृतीत लपलेला भाग पर्यायातून निवडा. तिसरा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 36, खालील चिन्ह मालिकेचे निरीक्षण करून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद पर्यायातून निवडा. पहा, त्या ठिकाणी चिन्ह मालिका देण्यात आलेली आहे, पुढे प्रश्नचिन्ह देण्यात आलेले आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल ते पर्यायातून निवडायचे आहे. चौथा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 37 व 38साठी सूचना. प्रश्नाकृतीत कागदाला घडी घालून छायांकित केलेल्या ठिकाणी कापला व त्यानंतर उघडला तर त्याचा आकार पर्यायातील कोणत्या आकृतीसारखा दिसेल? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे. बघा, प्रश्न क्रमांक 38, त्या ठिकाणी प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उत्तर आकृत्यांमधील चौथा पर्याय बरोबर येईल. प्रश्न क्रमांक 39, मुलींच्या एका रांगेत मुग्धा डावीकडून 12वी व श्रेया उजवीकडून 18व्या स्थानी उभी आहे. त्या दोघींच्या दरम्यान 5 मुली उभ्या असल्यास त्या रांगेत मध्यभागी असणाऱ्या मुलीचा क्रमांक कितवा? दोन अचूक पर्याय निवडा. पहिला आणि तिसरा पर्याय बरोबर आहे. पहिला पर्याय आहे 18 आणि तिसरा पर्याय आहे 12. प्रश्न क्रमांक 40, पुढील प्रश्नाकृतीचे जल प्रतिबिंब असणारी आकृती पर्यायातून निवडा. पहा, त्या ठिकाणी प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उत्तर आकृतींमधील तिसरा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 41 ते 45 साठी सूचना. गटात न बसणारे पद ओळखा. प्रश्न क्रमांक 41चा पहिला पर्याय बरोबर आहे. गटात न बसणारे पद आहे सनंग फाटके वस्त्र. प्रश्न क्रमांक 42 आणि गटात न बसणारे पद आहे दुसरा पर्याय चांदी. प्रश्न क्रमांक 43, त्याचे उत्तर पर्याय क्रमांक 4 आहे 4. प्रश्न क्रमांक 44, त्याचे उत्तर पहिला पर्याय आहे NM. प्रश्न क्रमांक 45, त्याचे उत्तर तिसरा पर्याय आहे. प्रश्न क्रमांक 46 ते 48साठी सूचना. पुढील मनोऱ्याचे निरीक्षण करून प्रश्नातील पदांमध्ये असणाऱ्या अंक आणि अक्षरांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद ओळखा. प्रश्न क्रमांक 46, त्याचे उत्तर दुसरा पर्याय आहे.
प्रश्न क्रमांक 47, त्याचे उत्तर पर्याय क्रमांक 4 आहे. प्रश्न क्रमांक 48, दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. पहिला आणि चौथा पर्याय बरोबर आहे. पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 49 व 50साठी सूचना. प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा असणारी आकृती पर्यायातून निवडा. प्रश्न क्रमांक 49मध्ये प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उत्तर आकृत्यांमधील पहिला पर्याय बरोबर आहे, पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 50, त्या ठिकाणी सुद्धा प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उत्तर आकृतींमधील पर्याय क्रमांक 4 हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 51 व 52साठी सूचना. प्रश्नात दिलेले घटक कोणत्या वेन आकृतीशी अचूक जुळतील तो पर्याय निवडा. या ठिकाणी घटक देण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 51, त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बी. प्रश्न क्रमांक 52, परपोषी कवक शैवाल, त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बी. प्रश्न क्रमांक 53, अभिषेक घरातून बाहेर निघताना मावळत्या सूर्याची किरणे त्याच्या तोंडावर समोरून पडत होती. तो घरातून सरळ चालत जाऊन 24 मीटर अंतरावर थांबला. तेथून तो त्याच्या उजवीकडे काटकोनात वळून सरळ 21 मीटर अंतर चालत गेला. त्यानंतर त्याच्या डावीकडे एका काटकोनात वळून 20 मीटर गेला. पुन्हा एकदा डावीकडे काटकोनात वळून 21 मीटर अंतरावर थांबल्यास मूळ ठिकाणापासून तो किती अंतरावर असेल? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 44 मीटर. प्रश्न क्रमांक 54, तिसऱ्या दिवशी अण्णांच्या भेटीस गेलो असता मोडक्या टेबलावर तुडक्या खुर्चीत बसून एका दांडीला धागा बांधलेला तुटका चष्मा डोळ्याला लावून अण्णा लिहित होते. या वाक्यात दोन अक्षरी शब्दांपेक्षा तीन अक्षरी शब्दांची संख्या कितीने कमी अथवा जास्त आहे? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 8ने जास्त. प्रश्न क्रमांक 55, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमानिमित्त वृषालीच्या नेतृत्वाखालील विद्यार्थी पथकाने वृक्ष संवर्धन व पर्यावरण रक्षणाचा निर्धार केला. या वाक्यात किती जोडाक्षरे आली आहेत? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 16. प्रश्न क्रमांक 56, प्रश्नाकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून निवडा. प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उत्तर आकृतींमधील पर्याय क्रमांक 2ची आकृती ही जुळणारी आकृती आहे.
प्रश्न क्रमांक 57, एका वर्षी 27 डिसेंबरला सोमवार होता तर त्याच वर्षीच्या एप्रिल महिन्यात कोणते वार 5 वेळा येतील? दोन अचूक पर्याय निवडा. पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, शुक्रवार, गुरुवार. प्रश्न क्रमांक 58, न, ल, र, त, ज या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील मध्यभागी येणाऱ्या अक्षराच्या डावीकडील लगतचे पहिले अक्षर कोणते? त्याचा पहिला पर्याय बरोबर आहे ल. प्रश्न क्रमांक 59 व 60साठी सूचना, संख्याच्या मांडणीतील सूत्र ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक 59चा चौथा पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 60, त्याचे उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे, 50. प्रश्न क्रमांक 61, वरील अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास तयार होणाऱ्या नवीन अक्षरमालेत शेवटून 17व्या स्थानी असणाऱ्या अक्षराच्या लगत उजवीकडे खालीलपैकी कोणते अक्षर येईल? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पी. प्रश्न क्रमांक 62, वरील अक्षरमालेतील पहिल्या, तिसऱ्या व पाचव्या गटातील अक्षरे सलग क्रमाने लिहिल्यास तयार होणाऱ्या नवीन अक्षरमालेत फ्रेंड या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दातील अक्षरांच्या अनुक्रमांचा पर्याय निवडा. तिसरा पर्याय बरोबर आहे, 5, 9, 5, 8, 15. प्रश्न क्रमांक 63, खालील दोन विधाने व दोन अनुमाने दिली आहेत, त्यावरून योग्य पर्याय निवडा. विधाने आणि अनुमाने आणि त्यावरून योग्य पर्याय क्रमांक 4 आहे, ए अनुमान अचूक आहे, जैविक खतांमुळे फळधारणा जास्त होते. प्रश्न क्रमांक 64, दिलेली प्रश्नाकृती पूर्ण करण्यासाठीचा योग्य पर्याय निवडा. प्रश्नाकृती देण्यात आलेली आहे आणि ती पूर्ण करण्यासाठीचा योग्य पर्याय क्रमांक आहे 4. प्रश्न क्रमांक 65, पुढील मालिकेतील चुकीचे पद ओळखा. पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे, 554. प्रश्न क्रमांक 66 ते 70साठी सूचना, पहिल्या दोन पदांचा सहसंबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडा. प्रश्न क्रमांक 66, पंडुरोग, लोह, गलगंड, त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे, आयोडीन. प्रश्न क्रमांक 67, गीतपुष्पांचा फुलोरा, माधव विचारे, उसाच्या कविता, त्याचा पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, डॉक्टर कैलास दौंड. प्रश्न क्रमांक 68, त्या ठिकाणी प्रश्न आकृत्या देण्यात आलेल्या आहे आणि पुढे प्रश्नचिन्ह देण्यात आलेले आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी उत्तर आकृतींमधील पर्याय क्रमांक 2ची आकृती येईल.
प्रश्न क्रमांक 69, AE 92 FJ पुढे प्रश्नचिन्ह आहे, त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 येईल 72. प्रश्न क्रमांक 70, 2543 बरोबर 40, 3654 प्रश्नचिन्ह आहे, त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 आणि 4 येईल. 3 आहे 120 आणि 4 आहे 90. प्रश्न क्रमांक 71, खाली दिलेल्या 3 आकृत्यांमध्ये एकाच घनठोकळ्याच्या विविध बाजू दाखविल्या आहेत, त्यावर ए ते एफ पर्यंतची अक्षरे आहेत. ठोकळ्यावरील अक्षरांच्या मांडणीचे निरीक्षण करून ई या अक्षराच्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येईल ते ओळखा. पर्याय क्रमांक 2 एफ. प्रश्न क्रमांक 72, खालील संख्यांच्या मांडणीतील सूत्र लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या निवडा. पर्याय क्रमांक 1 97. प्रश्न क्रमांक 73 ते 75साठी सूचना. दिलेल्या लयबद्ध मांडणीतील पदांचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हांच्या जागी येणारे पद पर्यायातून निवडा. प्रश्न क्रमांक 73, त्याचे उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे YAB. प्रश्न क्रमांक 74, त्याचे उत्तर पर्याय क्रमांक 1 आहे. आणि प्रश्न क्रमांक 75, त्याचे उत्तर पर्याय क्रमांक 4 आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता 8वीच्या वर्गाची शिष्यवृत्ती परीक्षा पेपर क्रमांक 2 तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.